नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मतदारांचे आभार मानण्यासाठी आयोजित जनसंवाद व शासकीय दौरा. तेलकामठी दिनांक दोन जानेवारी रोजी मतदारांचे आभार मानण्यासाठी आयोजित जनसंवाद व आभार दौरा तेलकामठी जीप सर्कलच्या मसे पठार, बुधला, लोहगड, तिष्टी, बु तिष्टी, खुर्द या गावांमध्ये संपन्न झाला. सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी मनापासून आशीर्वाद दिलं, त्यांना भरघोस मताधिक्याने विजयी केले. याबद्दल त्यांनी समस्त गावकऱ्यांचे मनःपूर्वक आभार मानले. तसेच आपल्या विधानसभेला विकासाच्या शिखरावर नेण्यासाठी डॉक्टर आशिष बाबू देशमुख यांनी लोकांना विश्वास दिले. कधीही तडा जाऊ देणार नाही असे वचन यावेळी दिले. आगामी काळात शैक्षणिक, आरोग्य, रोजगार, अध्यात्म, क्रीडा तसेच मूलभूत सुविधा यांसह लाडक्या बहिणी, तरुण, ज्येष्ठ नागरिक आणि माय माऊलींच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध राहील असा विश्वास व्यक्त केला. तिडंगी या गावामध्ये आमदार माननीय डॉक्टर आशिष बाबू देशमुख त्यांच्या हस्ते दीपाली दीपक राजपूत या मुलीचे सत्कार करण्यात आले. सीआयएसएफ मध्ये तिचा नंबर लागल्यामुळे तिचा सत्कार केला. तेथे उपस्थित असलेले आमदार माननीय डॉक्टर आशिष बाबू देशमुख, माननीय डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब, मनोहरजी कुंभारे, रोहित मुसळे, प्रकाश टेकाडे, इमेश्वर यावलकर, पोलीस अधिकारी मनोज काळबांडे सर, कळमेश्वर तहसीलदार रोशन मालवणी, नायब तहसीलदार ज्योती जाधव, शरद बोरकर मंडळ अधिकारी तेलकामठी, तलाठी रामना ताळे, इरफान, नीता मेगरे, रोहिणी वाघमारे, हेमंत चिनुरकर मंडळ अधिकारी, केशव कुंटे बांधकाम अधिकारी, प्रमोद खवडे शाखा अभियंता बांधकाम हे सर्व उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
शासनाचे सर्व सन्माननीय अधिकारी, इथे उपस्थित असलेले आपल्या गावातील सरपंच देवेंद्रजी बोंडे, कैलासजी गोंडाने, चक्रधरजी जीवतोडे, दुर्गाबाई नेहारे, मनीषजी मांडवगडे, संजय भाऊ जीवतोडे, बाबारावजी बेलेकर, अनिलजी निंबाळकर यांनी अतिशय चांगलं असं विस्तृत या सन्माननीय संजय भाऊ मांडवगडे, उपस्थित मनोज भाऊ मांडवगडे, उपस्थित सर्व या गमतीसाठी आलेली मंडळी, आम-, आमची गंमत पाहून राहिले तुम्ही, पण तुमच्या साऱ्याच्या आशीर्वादानं, प्रेमानं, जिव्हाळ्यामुळे आज तुम्ही जे मतदान दिलं त्याच्यामुळे तुम्ही मला इथून आमदार निवडून दिल्यासाठी मी मनपूर्वक तुमचे हात जोडून आभार व्यक्त करतो. विशेष आभार आमच्या सर्व डॉक्टर साहेबांचे, मनोज कुंभारेंचे, संजय मनोज सारख्या सर्व लोकांचे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे, की ज्यांनी जे इथं बेबंदशाही चालू होती, जे दबावाचं राजकारण चालू होतं, जे दादागिरी चालू होती, जे अवैध धंदे चालू होते.